नमस्कार मित्रांनो, shrimantkattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे. इनफॅक्ट ती एक माऊलींची ओवी आहे. ओवी अशी आहे की अंतरी ज्ञान व्हावे मग बाह्य लाभेल स्वभावे. म्हणजे ही ओवी जी आहे खूप डीप अर्थ आहे या ओवीमध्ये. इनफॅक्ट आपल्या आयुष्यातली खूप मोठी गोष्ट त्या ठिकाणी दडून बसलेली आहे त्या वाक्यामध्ये. अंतरी ज्ञान व्हावे मग बाह्य लाभेल स्वभावे. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपल्याला आयुष्यामध्ये आपलं आतलं ज्ञान झालं पाहिजे. आपल्याला शरीर, मन, बुद्धी, हृदय, आपली इंद्रिय, आपलं मन, ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज झालं पाहिजे. अंतरी ज्ञान व्हावे. मी कोण आहे, ॲक्च्युअलमध्ये माझा स्वभाव कसा आहे, या संपूर्ण ब्रह्मांडाचं आणि माझं नातं काय आहे, मी कुठल्या तत्वांपासून बनलोय, मी या संपूर्ण जगाचं काय देणं लागतो, किंवा जे पण सेल्फ रिअलायझेशन आहे ना ते झालं पाहिजे. आपल्याला आयुष्यामध्ये आपल्याला दुःख का येतं, आपण आनंदी झालो तर आनंदी का होतो, आपल्याला नैराश्य का येतं, आपण डिप्रेशनमध्ये का जातो, ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान आपल्याला झालं पाहिजे. आणि ज्या दिवशी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागतील ना, मग आपल्याला बाहेरच्या दुनियेत देखील लाभ मिळत असतो. सगळ्या गोष्टींची समज असल्यामुळे आपला एक विशिष्ट प्रकारचा स्वभाव बनत जातो. सगळ्या गोष्टींकडे एक वेगळ्याच नजरेनं बघण्याची आपल्याकडे एक दृष्टी येत असते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळाच विलक्षण आनंद सदैव आपल्या सोबत असतो आणि त्यामुळं आपल्याला बाहेरच्या दुनियेमध्ये सुद्धा भरपूर गोष्टी मिळत असतात. मग ज्यावेळेस आपण बाहेरच्या दुनियेत जातो ना, त्यावेळेस मग आपलं अंतःकरण प्युअर असल्यामुळं आपण आतून ऍक्ट करत असतो. आपलं अंतःकरण शुद्ध असतं. आपल्या वाणीमध्ये तो आपसुक एक गोडवा यायला लागतो. लोक आपल्यासोबत हिरिरीनं जॉईन व्हायला लागतात आणि त्या गोष्टीच्या जोरावर आपण आयुष्यामध्ये भरपूर पुढे जात असतो, भरपूर पुढे जात असतो. आणि ज्या दिवशी आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात की संसार काय आहे, माया काय आहे, हे विश्व कसं तयार झालंय, मी कुठल्या गोष्टीसाठी पळतोय, त्या दिवशी मग ती गोष्ट भेटल्या किंवा नाही भेटल्या त्या गोष्टीने आपल्याला फरक पडत नसतो. आपण आतून कंटिन्युअसली सुखी असतो. जे पण फकीर लोक आहेत ना, जे पण संत लोक होऊन गेले ना या जगामध्ये, त्यांच्याकडे तुम्ही कधीतरी ऑब्झर्व करा. ते लोक आतून पवित्र होते, त्यांचं अंतःकरण शुद्ध होतं आणि त्यामुळे त्यांचं हृदय इतकं मोठं झालं ना, त्यांच्या हृदयामध्ये संपूर्ण जग सामावण्याची क्षमता निर्माण झाली. त्यामुळेच म्हणतो की तुका आकाश एवढा, हे साधं वाक्य नाहीये. आपण दैनंदिन जीवनामध्ये आयुष्यभर पळत असतो काही ना काहीतरी मिळवण्यासाठी, काही ना काहीतरी गोळा करण्यासाठी, पण आपण स्वतःकडे कधी लक्षच नाही देत. एखादा पाच मिनिटाचा जरी व्हिडिओ असेल ना चांगला, तो पण बघण्यासाठी आपल्याकडे वेळ नाहीये. त्यामुळे आपल्याला आतमधलं कधी नॉलेजच होत नाही. आपल्या आयुष्यामध्ये दुःख येतं, आनंद येतं, नैराश्य येतं. चोवीस तास आपण सफरिंग करत असतो, पण आपण कधी स्वतःकडे लक्ष नाही देत. पण ज्या लोकांना आत्मज्ञान झालंय, ज्या लोकांना ॲक्च्युअलमध्ये आयुष्य कळालंय ना, त्यांना बाहेरच्या दुनियेतही आनंद मिळत असतो त्यांच्या स्वभावानुसार, कारण त्यांचं अंतःकरण पवित्र झालेलं असतं. बाहेरच्या जगामध्ये आपण किती जरी पळालो, काही जरी केलं, किती जरी मोठी सक्सेस अचीव केली ना, तरी आपलं मन कधी भरत नसतं, कारण भरणं हा मनाचा स्वभाव नाही. त्यामुळे सगळी दुनिया जरी आपल्या जवळ असली ना, तरी पण अंततः आपण रिकामेच असतो. त्यामुळे ज्या दिवशी आपल्याला आतून ज्ञान होतं त्या दिवशी मग ॲक्च्युअलमध्ये आपण श्रीमंत होत असतो. त्यामुळे स्वतःला वेळ द्या, स्वतःला समजून घ्या, आतलं जे नॉलेज आहे ना तिकडे फोकस करा. आणि ज्या दिवशी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळतील ना, मग त्या दिवशी तुम्ही ॲक्च्युअलमध्ये खूप मोठे व्हाल. मग तुमच्याकडे काय असलं तरी पण तुम्ही खुश राहाल, काय नसलं तरी पण तुम्ही खुश राहाल. तुम्ही आयुष्यभर संघर्ष कराल, पण तुमचं अंतःकरण पवित्र असल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर गोष्टी तुम्हाला मिळायला लागतील, भरपूर गोष्टी. अंतरी ज्ञान व्हावे मग बाह्य लाभेल स्वभावे. आतल्या दुनियेमध्ये काम करायचं. आतून जेवढं आपण विशाल बनत जातो ना, तेवढी बाहेरची दुनिया संपूर्ण आपल्या पायाजवळ येऊन बसत असते. त्यामुळे स्वतःवर लक्ष देणं हे खूप महत्त्वाचं असतं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.